नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुगाबाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं हे पाहणार आहे. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुगाबाहीचं कटिंग दाखवलेलं होतं, तर त्यामध्ये तुम्हाला मी कुठे काय मार्किंग केलं ते स्पष्ट दिसलं नाही, तर त्यासाठी पहा मी आज तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट अस्तरवरती तुम्हाला ते कटिंग दाखवलं होतं आणि त्याचं स्टिचिंगसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जर कोणी पाहिलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ पाहू शकता. तर इथे मी तुम्हाला पूर्ण आता डिटेलमध्ये बाही एकदम परफेक्ट कटिंग कशी करायची फुग्याची ते सांगणार आहे. तर पेपर घेतलेला आहे मी. ही जी बाही आहे ती मी 5 इंचाची बाही कटिंग करणार आहे. तर त्यासाठी मेजरमेंट्स कसे घ्यायचे हे पाहूया. तुम्हाला जर मध्यम फुगा हवा असेल, म्हणजे जास्त चुन्या नको असतील, तर तुम्ही इथे पहा 3 इंच 4 इंच घेऊ शकता. जर जास्त तुम्हाला चुन्या आवडत असतील तर तुम्ही इथे 5 इंच 6 इंचापर्यंत इथे तुम्ही एक्स्ट्रा कपडा जो आहे तो घ्यायचा आहे. तर मी इथे पहा ही बंद जी बाजू आहे त्या साईडला एक्स्ट्रा कपडा जो आहे तो घेणार आहे. तर मी 5 इंच इथं एक्स्ट्रा घेणार आहे. पहा जेवढ्या चुन्या जास्त असतील तेवढा पहा फुगा जो आहे तो खूप छान दिसतो आणि लुकसुद्धा त्या बाहीचा छान येतो. हे झालं आपलं एक्स्ट्राचं मार्किंग. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, उंचीचं मार्किंग करायचं आहे. बाहीची उंची आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे 5 इंच, तर 6 इंचावरती मार्किंग करायचं. म्हणजे 1 इंच जसं आपण नेहमीप्रमाणे 1 इंच मार्जिन मिक्स करतो त्याप्रमाणे 1 इंच इथं मिक्स करायचं आहे. या पद्धतीने जसं मी आता कटिंग तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा बाहीचं कटिंग करून पहा. खूप सुंदर अशी आपली बाही जी आहे ती तयार होते. हे एक्स्ट्रा आहे. तर इकडं आपल्याला आपण जशी नॉर्मल बाही कटिंग करतो त्या पद्धतीने बाही कटिंग करायचं आहे. तर इथे मी 3 इंच कॅप हाईट घेणार आहे आणि ही लाईन ओढून घेऊया. 30 इंचाची 30 साईज आहे पहा. तर त्याचा आपला मुंडाघेर फक्त 6.5 इंच आहे. तर तो मुंडाघेर मी या इथे घेणार आहे. तर तो कुठून, इथून पहा या लाईनवर असा मी 6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. हे 5 इंच मी एक्स्ट्रा वाढवल्यामुळे काय होणार आहे, पूर्ण बाहीला चुन्या येणार आहेत. एवढा हा आपण कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 5 आणि इकडे 5 असा 10 इंच आपला कपडा जो आहे तो एक्स्ट्रा आलेला आहे. बाहीला आकार देण्यासाठी हे 1 इंच घेतलं मी.
जशी आपण साधी बाही कटिंग करतो त्या पद्धतीने ड्राफ्टिंग करायचे. पहा, आधी सेंटर केला, परत आणि याचा सेंटर, असे चार भाग आपण चार भाग नेहमी करतो त्या पद्धतीने पहा मी इथे असे चार भाग केले. वरती अर्धा इंच, अर्धा इंच, इथे हा पाव इंच आणि हा इथून आता आपण आतला आकार नाही देणार आहे, डायरेक्ट बाहेरचा आकार देणार आहे. याच्या हा जो पहिला पॉईंट आहे त्याच्यावरती पाव इंच आपण घेत असतो पहा, आणि हा आकार देऊन घ्यायचा असा. तुम्ही माझे बाहीचे जर व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्ये तुम्हाला समजेलच बाहीला आकार कसे द्यायचे. नंतर तुम्ही इथं जर पुढचा आकार द्यायचा असेल तर देऊ शकता, नाहीतर मी तुम्हाला इथे आकार देऊनच दाखवते, परत तुमचं कन्फ्युजन नको. हा पॉईंट आपण अर्धा इंचाने खाली घेतो असा असा. हा झाला आपला पुढचा आकार. हे 1.5 इंच आपलं मार्जिन, 5 इंच दंडघेर आहे आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन. ही झाली इथून पुढे आपली नॉर्मल बाही. नॉर्मल बाही जशी कटिंग करतो त्याच पद्धतीनं ही बाही जी आहे ती कटिंग करायची आहे. आता इथे काय करायचंय पहा, हे जे मार्किंग केलेलं आहे याच्यावरती आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला खूप पफ हवा असेल तर 1.5-2 इंच तुम्ही इथं एक्स्ट्रा घेऊ शकता, म्हणजे जास्त उभा राहील पफ. आणि नॉर्मल जर उभा हवा असेल तर इथे फक्त 1 इंच घ्यायचं आहे. मी 1च इंच इथं एक्स्ट्रा घेणार आहे. अजून एकदा सांगते, जर तुम्हाला जास्त पफ उभा हवा असेल तर 1.5 ते 2 इंच तुम्ही इथं उंचीमध्ये वाढवायचं आहे. तर इथं मी हे 1 इंच वाढवणार आहे. इथून हे 1 इंच घेतलं पहा, इथूनही असं 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं या पद्धतीने. पहा, ही जी लाईन आलेली आहे ही आपण 5 इंच वाढवलेलं याचा सेंटर करायचा. किती येतो, 2.5 इंच येतो, तरी पण असा टेप दुमडून सेंटर करायचा. हे 1 इंच वाढवलेलं आहे याचा सेंटर किती झाला, अर्धा इंच. मग हा 1 इंचाचा पॉईंट जो आकार देण्यासाठी घेतलेला, जर तुम्ही इथं 1.5 इंच घेत असाल आकार देण्यासाठी तरीसुद्धा मग काय करा, तुम्ही इथून 1 इंच असा पॉईंट द्या आणि मगच आकार द्या. आता तुम्हाला सांगते मी इथे आकार कसे द्यायचे. हा जो आकार आहे या अर्धा इंचावर असा नेऊन मिळवायचा.
आणि हा इथे असा मिळवायचा. तर पहा किती सोपी पद्धत आहे ही फुगाबाहीची आणि परफेक्ट एकदम अशी तयार होते. पहा इथे अर्धा इंच डाऊन केलं नव्हतं तर ते मी अर्धा इंच इथं डाऊन केलेलं आहे. डाऊन केल्यानंतर हे 1 इंच आपण घेतलेलं आहे ना, तर इथं सुद्धा 1 इंच आपण मार्किंग करायचं आहे. कुठून, ह्या 5 इंचाचा पॉईंट दिला आहे त्याच्या पुढे असा 1 इंच असं मार्किंग करायचं. आणि मार्किंग काय केल्यानंतर पहा इथून आपल्याला चुन्या स्टार्ट करायच्यात इकडे. समजलं तुम्हाला? इथून चुन्या स्टार्ट करू नका, परत बाही जास्त होते. तर काय करायचं, 1-1 इंच असा पॉईंट द्यायचा आणि या 1 इंचाच्या इकडे आपल्याला चुने द्यायला सुरुवात करायचं आहे. तर तुम्हाला हे सर्व समजलंच असेल. तर पहा इथून इथपर्यंत आपण वाढवलेलं आहे, हे 5 इंच वाढवलेलं आहे. बाहीची उंची आहे 5 इंच प्लस 1 इंच आपण घेतलेलं 6. हा मुंडा घेर किती आलेला, 6.5, 30 साईज आहे, तर 6.5 मुंडा घेर होता, तर तो मी या इथे 6.5 इंच मुंडा घेर घेतलेला आहे. आणि हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन, दंडघेर आहे 5 आणि यामध्ये हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. तर सर्व तुम्हाला हे समजलंच असेल, अगदी मी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. आणि आता हे मी तुम्हाला पेपरवरती ड्राफ्टिंगसुद्धा सविस्तरपणे समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही हा पेपर जो आहे तो आहे असा तुम्ही ब्लाऊज पीसवरती जरी ठेवून कटिंग केलं तरीसुद्धा चालणार आहे. हा बाहेरचा जो आकार आहे तो आपल्याला असा पहा असा कट करायचा आहे. ठीक आहे, इथं हा सेंटर आहे तर इथे हे सेंटरला नॉच देऊन घ्यायचं, कारण ही बाही आपल्याला समजायला हवं की इथं सेंटर आहे. इथे हा 1 इंचाचा पॉईंट आहे, इथे पण नॉच देऊन घ्यायचे, कारण इथून आपल्याला चुन्या द्यायला सुरुवात करायचं आहे. तर पहा इथे एक नॉच देऊन घेतला आणि इथे सुद्धा एक नॉच देऊन घेतला. पहा आणि अजून एकदा सांगते, इथून चुन्या आपल्याला स्टार्ट करायचे आहेत. बाही अशी ओपन करूया. ओपन केल्यानंतर हा पुढचा जो आकार आहे तो असा कट करून काढायचा. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर असं एखादं मार्किंग करा, मला अशी सवय आहे मार्किंग करायची पुढच्या आकाराला, असं दोन्ही बाह्यांना करून ठेवायचं. नाहीतर तुम्हाला सांगते मी काय करायचं, इथे एक असा नॉच द्यायचा सेंटरला, म्हणजे समजतं की हा जो आहे तो आपला पुढचा भाग आहे. तर पहा एकदम परफेक्ट अशी ही फुगा बाही जी आहे ती आपली तयार आहे. म्हणजे याचं पेपर कटिंग जे आहे ते तयार आहे. तुम्ही इथे आकारसुद्धा पाहू शकता, एकदम परफेक्ट असे आकार आलेले आहेत. तर मी हे कटिंग तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर स्टिचिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.